जीवशास्त्रातील उत्क्रांतीचा सिद्धांत कोणी मांडला? Charles Darwin. क्ष किरणांचा शोध कोणी लावला? W C Röntgen. कोणत्या शास्त्रीय उपकरणाने विद्युत प्रवाह अँपिअरमध्ये मोजतात? ॲमीटर. अंधलिपी लुईस ब्रेल. ताज्या संत्र्यामध्ये सी जीवनसत्व. बर्फ पाण्यावर तरंगतो कारण त्याची विशिष्ट घनता ही पाण्यापेक्षा कमी असते. दूरदृष्टीचा हा दोष नाहीसा करण्याकरिता कोणते भिंग वापरतात? बहिर्वक्र भिंग. गाईला जठर, एक जठर चार कप्पे. कासे ब्रांझ हे कशाचे संमिश्र आहे? तांबे व कथील. मानवी शरीरातील सर्वात लांब हाड मांडीचे हाड. प्लेगच्या प्रतिबंधक लसीला लसीचा जनक कोण? डॉक्टर वाल्डेमार हाफकिन. कोणता रक्तगट सर्वमान्य दाता आहे? ओ रक्तगट. हिमोग्लोबिनमध्ये कशाचे प्रमाण जास्त असते? लोह. क्षयाचे टीबी जंतू कोणी शोधून काढले? Robert Koch. रातांधळेपणा हा विकार कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी होतो? अजीवनसत्वाच्या अभावी. कांदा कापताना डोळ्यातून पाणी येते कारण कांद्यातून हा वायू बाहेर पडतो. अमोनिया. डेसिबल हे एकक आवाजाची तीव्रता. झाडाच्या कोणत्या भागापासून रबर काढतात? खोडापासून. घरगुती उपयोगाकरिता वापरणाऱ्या सिलेंडरमध्ये कोणता वायू असतो? प्रोपेन व ब्युटेन यांचे मिश्रण. टीबी झाल्यास औषध स्ट्रेप्टोमायसिन. मुडदूस झाल्यास व्हिटॅमिन डी व्हिटॅमिन. कॅलरीने काय मोजतात? उष्णता. गुरुत्वाकर्षणचा शोध कोणी लावला? Sir Isaac Newton. Dry ice म्हणजे काय? घन कार्बन डायऑक्साईड. घरगुती वापरासाठी लागणारी वीज कशात मोजतात? वॅट्स या एककात. खगोलशास्त्रीय दुर्बीण प्रथम कोणी शोधून काढली? गॅलिलिओ. वनस्पतीच्या पेशीभित्तिका कशाच्या बनलेल्या असतात? सेल्युलोज. खाद्यान्न जास्त दिवस टिकविण्यासाठी त्यात काय वापरले जाते? Sodium benzoate. जमिनीची धूप थांबविण्याकरिता कोणते गवत वापरतात? खरस घायपात. समुद्राची खोली मोजण्याकरिता कोणते एकक वापरतात? फॅदम. लेझर किरणांचा शोध हेरॉल्ड मॅमन. मलेरिया जंतूचा शोध रोनाल्ड रॉस. कावीळ हा रोग अवयवाशी संबंधित आहे. यकृत. हेटॅझन हे औषध म्हणून या आजाराच्या रोग्यास दिले जाते. हत्ती रोग. गव्हामध्ये प्रथिने ग्लुटेनिन. रक्त गोठण्यासाठी जीवनसत्व के जीवनसत्व. आवळ्यामधील जीवनसत्व क जीवनसत्व. लोहाच्या अभावी आजार रक्तक्षय. शरीरातील साखरेच्या चयापचयास मदत करणारे संप्रेरक इन्शुलिन. शरीरातील हिमोग्लोबिनच्या निर्मितीसाठी कोणते आम्ल महत्त्वाचे आहे? Folic acid. पिवळ्या व नारंगी रंगाच्या फळांमध्ये कोणते जीवनसत्व भरपूर असते? अजीवनसत्व रासायनिक.
नाव रेटिनॉल. अन्नपदार्थात खाण्याचा सोडा वापरण्यामुळे अन्नातील कोणत्या जीवनसत्वाचा नाश होतो? ब जीवनसत्व. साठवणीतील बटाट्यांना मोड येऊ नये म्हणून कोणत्या किरणाचा मारा करतात? गॅमा किरण. थायमिन या जीवनसत्वाच्या अभावामुळे कोणता रोग होतो? बेरीबेरी. बी थ्री या जीवनसत्वाच्या अभावा अभावामुळे कोणता रोग होतो? पेलाग्रा. मानवाच्या प्रत्येक पेशीत गुणसूत्रांच्या जोड्या तेवीस. मलेरिया, हत्तीरोग हे कशामुळे पसरतात? डासांमुळे. ॲस्बेस्टॉसच्या सतत संपर्कामुळे कोणता आजार होतो? फुफ्फुसाचा कॅन्सर. पेसमेकर हे साधन कशाशी संबंधित आहे? हृदयाशी. कुत्रा चावल्यामुळे होणारा रोग हायड्रोफोबिया. लोहित पेशी कशात तयार होतात? अस्थिमज्जेत. डोळे व ओलसर आणि स्वच्छ ठेवणे हे कोणत्या ग्रंथीचे कार्य आहे? अश्रुग्रंथी. पित्तरसाची निर्मिती कोणत्या आंतरेंद्रियात होते? यकृत. मानवी शरीरातील छातीच्या बरगड्यांची संख्या चोवीस. मनगट, हाताचा कोपर, बोटातील सांधे आणि घोट्यातील सांधे यात कोणते सांधे असतात? बिजागिरीचे सांधे. रक्तद्रवात पाणी सुमारे किती टक्के असते? नव्वद टक्के. कोणत्या ग्रंथीचा स्राव अधिक झाल्यास मनुष्याची उंची वाढते? शीर्षस्थ ग्रंथी. मानवी शरीरात प्राणवायूची ने आण करणे हे कोण करते? हिमोग्लोबिन. मानवी शरीरातील सर्वात मोठी नलिका विरहित ग्रंथी कोणती? प्लीहा. रक्ताचा लाल रंग हिमोग्लोबिनमुळे. तांबड्या पेशी शरीरातील पेशींना कशाचा पुरवठा करतात? ऑक्सिजनचा. एक घन मिलीलिटर रक्तात सुमारे किती तांबड्या पेशी असतात? रक्तपेशी असतात पन्नास लक्ष. पांढऱ्या पेशीचे रक्तातील प्रमाण एक घन मिलीलिटर मागे आठ हजार. रक्तातील कोणत्या पेशी आकार बदलू शकतात? पांढऱ्या पेशी. रक्ताचे चार गट शास्त्रज्ञाने कोणत्या तयार केले? लँडस्टायनर. अन्ननलिकेची सुरुवात कशापासून? मुखापासून. धमनी, शीर, केशवाहिनी हे कशाचे प्रकार आहेत? रक्तवाहिन्यांचे. हृदयातून शरीरात रक्त वाहून नेणाऱ्या नसांना काय म्हणतात? धमन्या. लाळेमुळे कोणत्या पदार्थाचे पचन सुरू होते? पिष्टमय पदार्थ. हायड्रोक्लोरिक आम्ल, पेप्सिन आणि रेनिन ही विकरे कोणत्या रसात असतात? जठर रसात. अन्नाचे शोषण मुख्यतः कोणत्या आंतरेंद्रियात होते? लहान आतडे. नेत्रभिंग अपारदर्शक होण्याच्या क्रियेला काय म्हणतात? मोतीबिंदू. चेतासंस्थेचा सर्वात महत्त्वाचा सुसंघटित भाग कोणता? मेंदू. कोणते इंद्रिय शरीराचे समतोल राखण्याचे कार्य करते? कान. मेंदूचा सर्वात मोठा भाग प्रमस्तिष्क. नेत्रगोलाचे बाहेरील आवरण श्वेतपटल. मानवी चेहऱ्यात एकूण हाडे चौदा. शरीराच्या उंचीचे नियंत्रण कोणत्या ग्रंथी करतात? पियुषिका ग्रंथी. मानवाच्या शरीरात एकूण हाडे दोनशे सहा. मानवी डोक्याच्या कवटीत एकूण हाडे आठ. कोणते जीवनसत्व पाण्यात लवकर विरघळते? ब जीवनसत्व. दातावरील कठीण पदार्थ कशा कशाचा बनलेला असतो? एनॅमल.
मानवी शरीरात सर्वात जास्त कोणता रासायनिक घटक असतो? कॅल्शियम. मानवी शरीरात विषाणूचा प्रतिकार करण्यासाठी कोणते प्रतिजैविके उपयोगात येते? इंटरफेरॉन. डिफ्थेरिया रोग मानवाच्या कोणत्या अवयवावर होतो? घसा. भारताने एकोणीस एप्रिल सतराशे पंच्याण्णव रोजी अवकाशात कोणता उपग्रह सोडला? आर्यभट्ट. पायोरिया आजार दाशा दाताशी संबंधित. दात. मानवी श्रवण क्षमता ऐंशी डे डेसिबल. कोणत्या मोत्यामध्ये रासायनिक घटक असतो? मोत्यामध्ये रासायनिक घटक मॅग्नेशियम कार्बोनेट. पहिली पहिली भारतातील न्यूट्रॉन अणुभट्टी कामिनी कोठे आहे? कल्पकम. गलगंड आजार शरीरातील आयोडीनच्या कमतरतेमुळे. क्विनाईन हे तापावरील औषध कोणत्या झाडाच्या सालीपासून तयार करतात? सिंकोना. भारतातील पहिला शल्यचिकित्सक कोणाला मानले जाते? सुश्रुत. भेसळयुक्त मोहरी तेलामुळे हा रोग होतो. ड्रॉपसी आस्कॉर्बिक ॲसिड या जीवनसत्वाला म्हणतात. क जीवनसत्व. भारत आणि कॅनडाच्या सहकार्याने कोणती अणुभट्टी उभारली? सायरस. जन्मतः हृदयात दोष असलेल्या मुलाला काय म्हणतात? Blue baby. रक्तभिसरणातील दोष शोधण्यास कोणत्या किरणोत्सारी मूलद्रव्याचा वापर करतात? सोडियम चोवीस. डोळे व घसा यांना त्रासदायक ठरणारा वायू कोणता? Sulphur dioxide. चार ऑगस्ट एकोणीसशे छप्पन रोजी भारताने पहिली अणुभट्टी म्हणून सुरू केलेल्या अणुभट्टीचे नाव काय? अप्सरा. मोटारगाड्यांनी धूर सोडण्याच्या प्रक्रियेत मोठ्या प्रमाणात कशाची निर्मिती होते? Carbon monoxide. Leukaemia blood कॅन्सरवर उपचारासाठी कोणत्या किरणोत्सारी समस्थानिकांचा वापर करतात? फॉस्फरस बत्तीस. कंठस्थ ग्रंथीतील विकृती ओळखण्यासाठी व उपचारासाठी कोणत्या किरणोत्सारी समस्थानिकांचा वापर करतात? कोबाल्ट साठ. भोपाळ शहरात कोणत्या विषारी वायूमुळे दुर्घटना घडली होती? मिथिल आयसोसायनाइट. भूकंपप्रवण क्षेत्रात कोणत्या प्रकारची घरे असू नयेत? दगड मातीची. रक्तभिसरणातील दोष ओळखण्यासाठी कोणत्या किरणोत्सारी समस्थानिकाचा वापर करतात? सोडियम चोवीस. अल्ट्रासॉनिक तरंगलहरीचा वापर कशात करतात? केमोथेरपी. नायट्रोजन व कार्बन डायऑक्साईडपासून कोणता वायू तयार होतो? Producer gas. सिस्मोग्राफचा वापर कशाची तीव्रता मोजण्यासाठी केला जातो? भूकंप. होमिओपॅथी उपचार पद्धतीचा उगम कोणत्या देशात झाला? जर्मनी. जंतुविरहित ऑपरेशन करण्यासाठी सर्वप्रथम कार्बोलिक आम्लाचा वापर कोणी केला? जोसेफ लिस्टर. खरूज हा त्वचारोग कोणत्या परजीवींमुळे होतो? सारकाप्टिस. जीवाश्माचे व प्राचीन वस्तूंचे वय मोजण्यासाठी कोणते समस्थानिक वापरतात? कार्बन चौदा. टेलिफोनचा शोध बेल ग्रॅहम. अणुभट्टीमध्ये शृंखला अभिक्रिया नियंत्रित करण्यासाठी कशांच्या कांड्या वापरतात? कॅडमियम.
रक्तहीन शस्त्रक्रिया कोणत्या तंत्रज्ञानामुळे करता येते? लेझर तंत्रज्ञान. नायट्रिक आम्ल साठविण्याच्या टाक्या कोणत्या धातूच्या बनवलेल्या असतात? ॲल्युमिनियम. सर्वात कमी प्रदूषण कोणत्या वीज निर्मितीद्वारे होते? जलविद्युत. आंतरराष्ट्रीय ओझोन दिन सोळा सप्टेंबर. कोणत्या आम्लाला रसायनाचा राजा म्हणतात? सल्फ्युरिक आम्ल. हळदीला पिवळा रंग कोणत्या रसायनामुळे येतो? क्युरॅमिन पिगमेंट. कोणत्या रोगात जनावर सतत रवंथ केल्यासारखे तोंड हलवितो? बुळकांडी. रेबीज या रोगाचे जंतू कोणत्या प्राण्यांपासून पसरतात? कुत्रा. कोणत्या माशाला गोड्या पाण्यातील शार्क म्हणतात? शिवडा.